लाल महालामध्ये शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची तीन बोटे कापली तेव्हा रायगडावरनं महाराज सुमारे एक हजार सैनिक घेऊन निघाले. ते कात्रजच्या घाटामध्ये आले. कात्रज घाट पुण्याच्या दक्षिणेला तेरा चौदा किलोमीटरवर आहे. महाराजांनी या घाटात काही मावळी टोळ्या ठेवल्या. सुमारे पाचशे मावळे घेऊन ते पुण्याच्या दिशेने निघाले. शाहिस्तेखानानं आपल्या पुण्याच्या छावणीच्या भोवती रात्रीची गस्त घालण्यासाठी आवश्यक तेवढे आपले सैनिक ठेवले होते. यात काही मराठा सरदार आणि सैनिकही होते. मोघलांच्याकडे नोकरी करणारी ही मंडळी खानानं मुद्दाम ठेवली होती. छावणीच्या दक्षिण अंगास रात्रीची फिरती ठेवली होती. हा रिवाज खान पुण्यात आल्यापासून चालू असावा. या सैनिकांचे काम वास्तविक सकाळी उजाडेपर्यंत असत असे, पण पुढे या कामात ढिलाई होऊ लागली. हे गस्तवाले साधारणतः मध्यरात्री दीड दोन वाजेपर्यंतच गस्त घालीत, नंतर हळूच छावणीत परतून येत असत. ही गोष्ट महाराजांच्या हेरांच्या लक्षात आली. महाराजांनी अशा गस्तीचा अचूक फायदा टिपला. गस्त घालायला जाणारे लोक छावणीभोवतीच्या मोगली चौकीदारांना माहीत झालेले होते. महाराजांनी याचा फायदा घेतला. आपल्याबरोबर सुमारे पाचशे सैनिकांपर्यंत एक जरा मोठी टोळी त्यांनी आपल्यापाशी ठेवली आणि बाकीच्या मराठ्यांना ठरल्याप्रमाणे पुढच्या उद्योगास छावणीत पाठवले. हे सैनिक जणू काही आपणच मोगली छावणीभोवती गस्त घालणारे नेहमीचेच लोक आहोत अशा आविर्भावामध्ये छावणीत प्रवेश करू लागले. चौकीदारांनी त्यांना अडवलेही, पण आम्ही रोजचेच गस्त घालणारे, आम्हाला ओळखलं नाही का? गस्तीवरून परत आलो असा जबाब देऊन त्यांनी आत प्रवेश केला. चौकीदारांना वाटलं की हे रोजचीच गस्ती मंडळी परत आली आहेत. चौकीदारांनी अशी फसगत करून सैनिक ठरल्याप्रमाणे लाल महालाच्या पूर्वेच्या बाजूस पोहोचले. येथे लाल महालाचा किल्ल्यासारखा तट नव्हता, उंच भिंत होती. त्या भिंतीत जाण्या येण्याचा एक दरवाजा होता, पण खानानं तो दगडा मातीनं बांधकाम करून बंद करून टाकला होता. या आलेल्या मराठी टोळीनं अतिशय सावध दक्षता घेऊन या बंद केलेल्या दाराच्या बांधकामामध्ये भगदाड पाडायला सुरुवात केली. माणूस आत जाईल एवढं भगदाड करीत असताना त्यांनी अतिशय सावधगिरी बाळगली. भगदाड हळूहळू पुरेसं पडलं. महाराज येईपर्यंत मावळे तेथेच रेंगाळत राहिले. मागोमाग महाराजही आपल्या टोळीनिशी आले. महाराजांना आपलाच लाल महाल चांगल्या परिचयाचा होता. खानानं केलेलं बांधकामाचे बदलही त्यांना समजले होते. या भगदाडातून प्रथम महाराजांनी आत प्रवेश केला.
इथे महाराजांचा एक अंदाज चुकला. भगदाडाच्या आत लाल महालाचे परसांगण होते. तेथे काही पाण्याचे हौद होते. लाल महालाची ही पूर्वेकडील बाजू होती. या बाजूने लाल महालातून परसांगण्यात जावयास दोन दरवाजे होते. दोन्ही दरवाजांमध्ये अंतर होते. यातील एक दार असेच दगडामातीनं बंद केलेले होते आणि दुसऱ्या दारालगत एक पडवी उभी करून खानाच्या कुटुंबाचा खास मुदपाकखाना म्हणजे स्वयंपाक करण्याची जागा तयार केली होती. तेथील आचारी पालके सुमारे तेरा चौदा नोकर तेथे मुदपाकखान्यामध्ये रात्री झोपत असत. ते सध्या रोजा असल्यामुळे पहाटे बरेच लवकर उठत आणि कामाला लागत. हे नोकर चाकर अजून उठलेले नसावेत असा महाराजांचा अंदाज होता. पण तो अंदाज चुकला. आज ते लवकर उठून कामाला लागले होते आणि महाराजांना लांबूनच हे लक्षात आलं. जर त्या लोकांनी आपली चाहूल लागली तर आरडाओरडा करतील अन साराच डाव वाया जाईल याची कल्पना महाराजांना आली. आता फक्त एकच करणं शक्य होतं. एकदम मुदपाकखान्यात मावळ्यांनी गुपचूप घुसायचं आणि साऱ्या नोकरांना कापून काढायचं. हा एकच उपाय होता. हेच करणं भाग होतं. महाराजांनी आपल्या मावळ्यांना इशारा केला आणि मावळ्यांनी या साऱ्या नोकरांना कापून काढलं. या दुसऱ्या दरवाजालाही भगदाड पाडून महाराज आत घुसले. मिनमिन त्या दिव्यांच्या पुसट उजेडात फारसं दिसत नव्हतं. मुदपाकखान्याच्या दाराच्या आतल्या बाजूला जो पहारेकरी होता त्याच्या वर पहिला घाव पडला. तो ठार झाला आणि त्याच्या ओरडण्याच्या आवाजानं माडीवर असलेला शाहिस्ते खान एकदम खडबडून जागा झाला. तो धनुष्यबाण घेऊन माडीवरनं खाली धावत आला आणि नेमका महाराजांच्या समोर आला. त्याला काहीच कल्पना नव्हती. त्याचा एक मुलगा अब्दुल फतेह खान जवळच्या दालनात झोपलेला होता. तो खडबडून बाहेर आला. अंगणात आपल्या वडिलांवरती कुणीतरी घाव घालू पाहतं हे त्याच्या लक्षात आलं. तो वडिलांना वाचवण्यासाठी पुढे आडवा आला. महाराजांच्या तलवारीखाली ठार झाला. खान घाईघाईनं परत माडीकडे पळत सुटला. मध्यरात्रीच्या गाढ झोपेत असलेल्या लाल महालात झोपेचीच पेंग घेत असलेले पहारेकरी एकदम हल्ला झाल्यानंतर गोंधळून गेले. त्यांनी केवळ आरडाओरडाच करावा आणि सैरभैर धावत पळत सुटावे हीच अपेक्षा या हल्ल्यामागे महाराजांची होती. काही मावळ्यांनी लाल महालाच्या मुख्य दरवाजाच्या माथ्यावरती असणाऱ्या नगारखान्यात घुसायचे. तेथे झोपलेल्या वाद्य वादकांना असे एकदम उठवायचे आणि तेथील नगारे, कनेर, तुताऱ्या, ताशे, मफेर इत्यादी वाद्य वाजवायला लावायचे. हा आणखी एक गोंधळ उडवून देण्याचा प्रकार ठरलेला होता.
तो अगदी तसाच घडला. काही मावळे नगारखान्यात घुसले. त्यांनी त्या झोपलेल्या वादकांना कसे उठवले असेल याचा अंदाज बांधता येऊ शकत नाही. अर्धवट झोपेत ती घाबरलेली माणसं तेथील वाद्य मराठ्यांच्या दमदाटीनं जोर जोरात वाजवायला लागली. काय घडतंय ते त्या वादकांना कळेच ना. ते फक्त वाजवीत होते, कारण पाठीशी नागव्या तलवारीचे मावळे मारेकऱ्यांसारखे उभे होते. लाल महालातील प्रचंड गोंधळात हा नगारखान्यातील प्रकार सर्वात विलक्षण होता. अंधारात सारा महाल जागा होऊन ओरडत गोंगाट करीत होता. त्यात स्त्रियांचा कल्लोळ भयंकर होता. सर्वांचाच या थक्क करणाऱ्या अचानक झालेल्या हल्ल्यानं गोंधळ उडाला होता. घाबरून उठलेला शाहिस्ते खान स्वतः माडीवरून अंगणात सशस्त्र धावत आला. पण शस्त्र कोणते होते? धनुष्यबाण. अशा वेळी कुणी धनुष्यबाण घेऊन धावेल काय? तलवार, पट्टा किंवा निदान भाला तरी घेऊन माणूस समोरासमोर शत्रूवर हल्ला करणार. त्याचा मुलगा अब्दुल फतेह खान हा जर त्यावेळी अचानक आडवा आला नसता तर महाराजांच्या हातून खान अंगणातच ठार झाला असता. पण पोरामुळे बाप वाचला. बापासाठी त्यानं आपला प्राण दिला. खान मात्र आपल्या जीवानिशी धावत होता. महाराज आता त्याचा पाठलाग करीत होते. माडीवर तीन हाताच्या दालनात लागून दक्षिणोत्तर असा एक मोठा महाल होता. त्या मोठ्या दिवाणखान्यात खानाच्या कुटुंबातील आणि अन्य काही स्त्रिया झोपलेल्या होत्या. त्या जाग्या होऊन मोठमोठ्यानं ओरडत किंचाळत होत्या. तिथे एक दोन जमिनीवरती शमादाने होती. त्यांचा प्रकाश कितीसा असणार? काय घडतंय याचा कोणालाच बोध होत नव्हता. फक्त भीती सर्वत्र उडाली होती. खान पुढे आणि महाराज मागे असा प्रकार होता. गोंधळलेला खान केवळ जीव वाचवण्याकरताच पळत होता. पुसटशा प्रकाशात महाराज खानाचा पाठलाग करीत होते. स्त्रियांच्या त्या दालनात खान शिरला. तेथे एक मोठा जाडसर पडदा होता. खानानं घाईनं तो हाताने उडवला. तो आत शिरला. महाराजांनी त्या पडद्यावरती आपल्या धारदार तलवारीचा घाव घातला. पडदा फाटला गेला. खान धावत आल्याचे तेथील बायकांनी पाहिले. काहीतरी भयंकर घडते या जाणीवेनं त्या अजून घाबरल्या. केवळ कल्लोळ. पडद्याला पडलेल्या भगदाडातून महाराजांची आकृती आत येताना स्त्रियांनी पाहिली. तिथे असलेली शमादाने कोणा शहाण्या स्त्रीनं फुंकून विझवली. अधिकच अंधार झाला. महाराज अंदाजानं खानावर धावत होते. खान घाबरून एक खिडकी बाहेर घाईघाईनं चढून खाली धावला.
महाराजांना वाटलं खान येथेच आहे, म्हणून त्यांनी आपल्या तलवारीचा खाडकन घाव घातला. घाव लागल्याचे त्यांना जाणवले. त्यांना वाटले घाव वर्मी लागून खान मेला आणि महाराज तिथून तडक आल्या वाटेनं परत फिरले. संपूर्ण लाल महालाची वास्तू भयंकर कल्लोळानं दणाणत होती. त्यातच नगारखान्यातील वाद्यांचा कल्लोळ चालू होता. महाराजांचा मुख्य उद्देश होता अंधारात अधांतरीच राहिला. खान बचावला. त्याची फक्त तीन बोटे उजव्या हाताची तलवारीखाली तुटली. आपले काम फत्ते झाले असे समजून पूर्वनियोजनाप्रमाणे महाराज आणि मावळे लाल महालातून निघाले. लाल महालाबाहेर या साऱ्या कल्लोळानं खडबडून उठलेले छावणीतील मोगली सैनिक जमा झाले.